नमस्कार. वेगळी वाट तिची या श्राव्य मालिकेतला आज आपण ऐकणार आहोत भाग 7वा. गेले 6 दिवस आपण वेगळ्या वाटेवरून चालणाऱ्या मैत्रिणींना भेटलो. मला हे सर्व वाचत असताना एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली की या सर्व किंवा अशी वेगळी वाट धरून यशस्वी होणाऱ्या स्त्रियांचा जन्म त्यांचं जे समाजोपयोगी कार्य आहे ते करण्यासाठीच झालाय. आणि हे सर्व करत असताना त्यांच्यावर आदिशक्तीचा वरदहस्त नेहमीच होता, आहे आणि राहील. मैत्रिणींनो, आज आपण ऐकणार आहोत राजहंस मनीषाचा या शीर्षकाचा लेख. लेखक आहेत शशिकांत ढाळे, वाचक स्वर Suvarna Bodas. हम होंगे कामयाब एक दिन. सर्वांना स्फूर्ती देणारं, सकारात्मक उर्मी आणि ऊर्जा देणारं हे गाणं माझंही खूप आवडतंय. पण हे गाणं खऱ्या अर्थानं जगलेल्या आणि असंख्य स्वमग्न मुलांना त्याचप्रमाणे खऱ्या अर्थानं कामयाब करणारी माझी मैत्रीण मनीषा. मनीषा म्हणजे मनिषा सिलम. आजवर आम्ही समक्ष भेटलो नाही आहे, पण आत्ताच्या आभासी जगातसुद्धा तुम्हाला भावणारी अशी व्यक्ती भेटू शकते यावर माझा ठाम विश्वास आहे. फेसबुकवर मी येऊन बरीच वर्ष झाली आहेत आणि 3 एक वर्षापूर्वी कुणाच्या तरी माध्यमातून मनीषाची ओळख झाली. माझी पहिली आवड कविता असल्यानं आणि मनीषाचा एक मनाच्या काठावरून या शीर्षकाचा कविता संग्रह प्रकाशित झालाय हे ऐकल्यावर त्यातल्या काही कविता वाचून माझा तिच्याबद्दलचा आदर वाढला. एके दिवशी मी तिला मैत्र विनंती पाठवली आणि तिनं ती स्वीकारली देखील. आणि मग हळूहळू तिच्या फेसबुक वॉलवरून तिच्या आयुष्याचे आणि संघर्षाचे अनेक पदर माझ्यासमोर उलगडत गेले. कोणत्याही आईला आपल्या पोटचा मुलगा त्याच्या वयाच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या वर्षी सर्वसाधारण मुलांपेक्षा वेगळा आहे आणि तो जसा आहे तसा हे जग कदाचित स्वीकारणार नाही हे कळल्यावर एखाद्या मातेनं हाय खाल्ली असती. अशी काही उदाहरणं माझ्यासमोर आहेत देखील. जगता येत नाही आणि मरण येत नाही अशी त्यांची अवस्था झालेली मी पाहिली आहे. पण ही माता अक्षरशः जगावेगळी निघाली आणि ज्या मुलाला जे जग असं सहजासहजी स्वीकारणार नाही त्याला तेच जग सन्मानानं कसं वागवेल याचा ध्यास घेऊन तिनं तिचं काम सुरू केलं.
लिहिताना मी हे इतकं सगळं सहज लिहून गेलो, पण इतकं सोपं ते नाही आहे याची मला कल्पना आहे. खरं तर मनीषाच्या या कामाची दखल आजवर इतक्या माध्यमातून घेतली गेली आहे की मी त्यापेक्षा वेगळं काय आणि कोणत्या शब्दात मांडू हा माझ्यासमोरचा प्रश्न आहे. खरं तर तिच्या या प्रवासावर एक पुस्तक लिहिता येईल, पण ती माझी पात्रता नाही. पण एक छान मैत्रीण म्हणून जे लिहिता येईल तेवढं लिहिल्याशिवाय मला राहवत नाही. असो. तर ज्या दिवशी मनीषाला कळलं की तिच्या पोटचा मुलगा स्वमग्न आहे आणि त्यावर काहीही इलाज नाही आहे, त्या दिवशी तिच्या जागी सर्वसाधारण एखादी आई कोसळून पडली असती. पण कच खाईल ती मनीषा कसली? ती सर्वसाधारण नाही आहे आणि त्यामुळं तिनं तिच्या आयुष्यातील वास्तव स्वीकारून हे अवघड आव्हान आपल्या खांद्यावर घेतलं. आणि मग सुरू झाला तो राजहंस फाउंडेशनचा प्रवास. सुरुवातीला मनीषानं ऑटिझम अवेअरनेस ग्रुप तयार केला. सगळ्या पालकांच्या मनात त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण केला की त्यांची मुलं ही दिव्यांग नाहीत, तर त्यांच्यामध्ये प्रचंड गुणवत्ता आहे, जी फक्त शोधून त्याला वाव दिला पाहिजे. आणि मग 2 वर्षातच त्या ग्रुपचं नाव एक राजहंस आणि नंतर राजहंस फाउंडेशन असं केलं आणि खऱ्या अर्थानं या मुलांना राजहंस म्हणून तयार करण्याचं काम सुरू केलं. सुरुवातीला मुळात स्वतःच्याच मुलाचं स्वमग्न असणं म्हणजे काय हे वास्तव कळेपर्यंतचा प्रवास खूप कठीण आणि अवघड होता, असं मनीषा सांगते. मग सुरू झाला तिचा या विषयावरचा सखोल अभ्यास. जगभरातून त्या विषयावरचे लेख आणि इतर प्रबंध वाचल्यानंतर आणि त्यातल्या तज्ज्ञ व्यक्तींशी बोलल्यावर तिच्या असं लक्षात आलं की स्वमग्न असणारी ही मुलं मुळातच प्रचंड हुशार असतात. त्यांच्यामध्ये उणीव असते ती फक्त इतरांसारखं समक्ष आणि सक्षमपणानं व्यक्त होण्याची. पण त्यांच्या या गुणांना जर तुम्ही जागवू शकला तर ही मुलं कल्पनातीत काम करू शकतात. आणि जेव्हा मनीषाला हे जाणवलं तेव्हा तिनं राजहंस फाउंडेशनच्या वतीनं असे राजहंस शोधायला सुरुवात केली, जे समाजाच्या दृष्टीनं दिव्यांग म्हणून गणले गेले आहेत. ठाणे शहर ही तिची कर्मभूमी. तिथं तिनं या संस्थेची सुरुवात केली. तिचं हे काम पाहून अनेक माता या उपक्रमाला जोडल्या गेल्या आणि मग खऱ्या अर्थानं असे अनेक राजहंस यात सक्रिय झाले.
ठाणे शहर आणि आजूबाजूच्या अशा सर्व स्वमग्न मुलांची सूची तयार करून त्यांची माहिती पोलीस कमिशनरतर्फे सर्व पोलीस ठाण्यांना कळवून तिनं एक जागृती निर्माण केली, जेणेकरून असा एखादा मुलगा मुलगी दुर्दैवानं हरवला हरवली तर या सूचीद्वारे त्यांना त्यांचं हक्काचं घर विनाविलंब मिळावं. किती मोठं काम केलंय याची कल्पना आहे तुला मनीषा? आज कितीतरी पालक या गोष्टीसाठी तुझे उतराई असतील. त्यानंतर मग सुरू झाले तिचे असंख्य उपक्रम. नियंत्यानं उपजतच या मुलांना प्रचंड गुणवत्ता दिलेली असते, ती फक्त शोधून काढून त्यांना आत्मनिर्भर करायचं मोठं काम फाउंडेशनतर्फे सुरू झालं. अपेक्षेपेक्षा मनीषाला या उपक्रमात पालकांची, समाजमाध्यमांची साथ मिळाली आणि तिचं काम थोडं सुकर झालं. राजहंस फाउंडेशनची अध्यक्षा म्हणून काम करता करता स्वतःच्या मुलाला म्हणजे तिच्या लाडक्या सोहमला राख्या बनवण्यात गती आहे असं समजल्यावर तिनं त्याला त्या कलेत प्रोत्साहन दिलं आणि अपेक्षेपेक्षा त्यात तिला यश मिळालं. ते इतकं की सोहमनं बनवलेल्या राख्या अल्पावधीत साता समुद्रापलीकडे पोचल्या. त्यानंतर सोहमला पेपर क्विलिंगच्या बाहुल्या बनवण्यात रस आहे हे कळल्यानंतर त्यात प्रोत्साहन दिलं आणि आज सोहम्स डॉल हाऊस या नावानं वेबसाईट सुरू झाली आणि त्या बाहुल्या आज देशापरदेशात मोठ्या प्रमाणावर जात आहेत. सोहम प्रत्यक्ष व्यक्त होत नसला तरी काही वर्षांपूर्वी म्हणजे 2022 सालापर्यंतचं कॅलेंडर त्यानं लीप वर्षाचा अंतर्भाव करून तयार केलं आणि सगळ्यांना चकित करून टाकलं. आज सोहम सिंथेसायझरवर खूप छान गाणं वाजवू शकतो यावर कुणाचा विश्वास बसेल का? जो व्यक्त होऊ शकत नाही तो तुम्हाला आश्चर्यचकित करू शकतो. ही कमाल आणि किमया केवळ मनीषाची आहे. आज मनीषा अभिमानानं सांगू शकते की तिनं खऱ्या अर्थानं सोहमला आत्मनिर्भर करून स्वतःच्या पायावर उभं केलंय. त्याच्या सोहम डॉल या वेबसाईटला भेट दिली की कळतं की जो कधी काळी पालकांवर ओझं होईल असं वाटणारा सोहम खऱ्या अर्थानं आज राजहंस आहे. मनीषाचं स्वप्न असे बरेच राजहंस आता पुरं करणार आहेत आणि हेच आता तिच्या आयुष्याचं ध्येय आहे.
मनीषाच्या कामाची दखल आजवर झी टीव्हीच्या अनेक कार्यक्रमातून घेतली गेली आहे. सकाळ, महाराष्ट्र टाइम्स आणि ठाण्यातल्या स्थानिक वृत्तपत्रातून तिच्या या उत्तुंग कामगिरीची वारंवार दखल घेतली जाते. आता तर सोहमची बहीण मानसीसुद्धा ऑटिझम या विषयात लंडनहून उच्च शिक्षण घेऊन तिच्या या कार्यात सामील झाली. इतकंच नाही तर 2001 पासून तिनं चक्क पुष्पौषधी आणि ऑटिझम आणि ग्रहयोग या विषयावर अभ्यास करून ज्योतिषशास्त्र विशारद इतकं प्रावीण्य मिळवलं आहे की तिला या विषयावर आज बऱ्याच संस्था त्यावर व्याख्यान देण्यासाठी आमंत्रण देतात. मनीषाच्या या कथेमध्ये मनीषाला सोहमच्या संगोपनासाठी, त्याला सक्षम बनवण्यासाठी वेगळी वाट धरावी लागली. पण या वाटेवरून चालताना तिनं फक्त सोहमचाच विचार न करता इतरही त्याच्यासारख्या मुलांचा विचार करून त्यांना आणि त्यांच्या पालकांना या वाटेवर आणून त्यांच्या जीवनात आनंद निर्माण केला. राजहंस मनीषाचा. वेगळी वाट तिची या श्राव्य मालिकेतला हा भाग 7वा होता. याचे लेखक होते शशिकांत ढाळे, वाचक स्वर सुवर्णा बोडस.